प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. डोळ्यात फुटे अंगार भगव रक्तात जागू दे गाज भवानी माता.
हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी, हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी.
भगव रक्तात जागू दे गाज भवानी माता.
हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी, हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी.
मी शिवाजी आज ह्या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे. पृथ्वीवर संचार करणाऱ्या सर्व अमंगळ नरपशूंचा नायनाट करण्यासाठी मी परमात्म्याशी वचनबद्ध होत आहे. मी भूपती, ही भूमी माझी पत्नी आणि रयत माझी लेकरे. म्हणून मी रयतेचा पित्याच्या मायेने प्रतिपाळ करेन. माझे शासन हे निपक्षपाती आणि विनयशील असेल. स्वर्गीचा आनंद पृथ्वीवर नांदावा म्हणून हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा होती. मी मजवर सत्तेला आरूढ होऊ देणार नाही. किंबहुना आईच्या मायेने मी मातृमुखी सत्तेचा निर्वाह करेन.
स भूमिं विश्वतो वृत्वा तिष्ठद्दशाङ्गुलम्। शम्भो।
शम्भो।
सैल पर अर्कतम फैल पर विघ्न की रैल पर लंबोदर देखिए।
लंबोदर देखिए।
राम दस कंध पर भीम जरासंध पर भूषण जो सिंध पर कुंभज भी सेखिए।
कुंभज भी देखिए।
जो आनंद पर गरुड़ जो भुजंग पर गौरव के अंग पर भारत जो फेंकिए।
देखिए।
बाज जो विहंग पर सिंह जो पतंग पर मेघ चतुरंग पर शिवराज देखिए, शिवराज देखिए, शिवराज देखिए, शिवराज।